नवा इतिहास घडत आहे, नगरचे भाग्य बदलत आहे. शहराच्या इतिहासात प्रथमच नगर शहरातील डीपी रस्त्यासाठी फेज 1 150 कोटी मंजूर. विकासाचे व्हिजन समोर ठेवून अखंडपणे माझे कार्य सुरू होत आहे. प्रामाणिक प्रयत्नांना शासनाकडून आणि जनतेकडून मिळणारी साथ यामुळे हे भरीव कार्य होत आहे. आपल्या शहरातील रस्ते म्हणजे आपल्या प्रगतीच्या वाहिन्या आहेत. रस्त्याचे घामा उजळत आहे. आपला शहर बदलत आहे, नया आकार घेत आहे. बदला या इतिहासाचे आपण सर्व साक्षीदार आहात. यापुढे हे विकास कार्य सातत्याने सुरू राहील. धन्यवाद. आपल्या निरंतर सेवेसाठी तर आमदार संग्राम भैया अरुण काका जगताप.